नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण Tiffinrecipe बनवणार आहोत. गॅसवरती दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी तेलामध्ये एकसारखे भाजून घ्यायचे. एक मध्यम आकाराचा कांदा जरा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला यामध्ये एकसारखा हलवत थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पानेही घालून घ्यायची. कांद्यासोबत कढीपत्त्याची पानेही छान भाजली जातात आणि कढीपत्त्याचा सुगंधही एकसारखा येतो. आता हा कढीपत्ता आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. एकसारखा हलवत राहायचं. गॅस आपला मध्यम आहे आणि आता कांदा आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा पूर्णपणे गेलेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर एकसारखं हलवून घेऊयात. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. आता टोमॅटोही आपल्याला कांद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे टोमॅटो पूर्णपणे विरघळवून घ्यायचे नाहीयेत. आता हे टोमॅटो छान असे यामध्ये भाजले गेलेले आहेत. आता बाकीचे मसाले आपण यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये एक चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हे पावडर मसाले कोथिंबीर या कांद्यासोबत थोडा वेळ परतवून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मसाला भाजताना नेहमी लहान ठेवायचा असतो. मसाला भाजताना गॅस जर तुम्ही मोठा केला तर हे मसाले करपले जातात आणि मसालाही आपला अर्धवट भाजला जातो. यासाठी मसाला भाजत असताना गॅस नेहमी लहान ठेवायचा आणि मसाला एकसारखा हलवत तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मसाला आपला एकसारखा भाजायला सुरुवात झालेली आहे. यातून तेलही बाहेर यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये कट केलेला कोबी घालून घ्यायचा आहे. मी कोबी अशा आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही अजून लहान आकारामध्ये कट केला तरीही चालेल. वजनी म्हटलं तर हा पाचशे ग्राम कोबी आहे. कोबी घातल्यानंतर हा कोबी आपल्याला एकसारखा हलवत मसाला एकजीव होईपर्यंत मिक्स करायचा आहे. इथे मी कोबी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. मसाला आपला छान असा या कोबीला एकसारखा लागेल इथपर्यंत आपण हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाहीये. कोबी एकसारखा मिक्स करून झाला की यामध्ये पाच चमचे हरभऱ्याची डाळ एक तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती हरभऱ्याची डाळ आपण यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही पाहू शकता डाळ छान अशी भिजलेली आहे. आता ही डाळ आपण या कोबीमध्ये घालून घ्यायची. डाळ घातल्यामुळे कोबी चवीला खूप छान लागतो. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ अशीच पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायची आणि कोबीमध्ये मसाला एकसारखा मिक्स करून झाला की ही डाळ यामध्ये घालून घ्यायची आणि एकसारखी मिक्स करून घ्यायची. संपूर्ण डाळ आपण यामध्ये एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. कोबी कढईच्या मधोमध घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं. साधारण दहा मिनिट आपल्याला झाकण ठेवून गॅस लहान ठेवून हा कोबी शिजायची वाट पाहायची आहे. दहा मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कोबी मऊ दिसायला सुरुवात झालेली आहे. डाळ ही आपली बऱ्याच प्रमाणामध्ये शिजली गेलेली आहे. आता आपण एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. संपूर्ण कोबी मी एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. आता कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा हा कोबी एकसारखा मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे कोबीची चव खूपच छान लागते. आता ही कोथिंबीर आपण यामध्ये पूर्णपणे एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. कोबी जसजसा यामध्ये शिजला जातो तसतसा तो अगदी मऊ होतो आणि डाळ ही यातली छान अशी शिजली जाते. डाळ अजून जरा मला थोडी कच्ची वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट अशीच वाफ काढून घेणार आहे. कोबी आपल्याला पूर्णपणे मधोमध घ्यायचं आहे कढईच्या आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं. पाच मिनिटांमध्ये डाळ ही छान शिजली जाते आणि कोबीही छान आपला दिसायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता एकसारखी ही भाजी मिक्स करूयात आणि गरम आहे तोपर्यंतच चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी कशासोबतही खावा, चवीला खूपच छान लागणारी अशी ही tiffinrecipe तयार होते. आज बनवलेली ही tiffinrecipe जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.